वा, क्या बात, क्या बात, क्या बात.
भाई.
अरे वा. तर याच्या पुढे आमच्या हातून, आमच्या सगळ्यांच्याच हातून खूप खूप आम्ही चांगल्याचं वागलो तर त्याच्या मागे या माणसाचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे असं म्हणायला हरकत नाही.
नाही, मूळ मी यांना वाटतं की आम्ही फांदे आहोत, मंगेश खोड आहे, पण मी मुळाचं गोष्ट सांगतो. या सगळ्यांविषयी डिटेल माहिती देणारी ही व्यक्ती हे मूळ आहे या झाडाचं की यांच्याकडून मला स- म- सुधीरभाई यांच्याबद्दल लिहायचंय, काय सांगा ना थोडंफार, मग ते पटापट सगळं सांगणार आणि मग मी त्याला शब्दात पेरणार. म्हणजे माझं यात काही नाही, हे सगळं रॉ मटेरियल मला इकडून मिळतं.
पण ते शब्दात हे करून ते जुळवणं आणि ते काव्यरचना म्हणजे
स्थिर युधिष्ठिरासम शांत वाहणारा झरा, स्थिर युधिष्ठिरासम शांत वाहणारा झरा, संयमाच्या बिंदूवरी तिने वर्तुळ हसारा. जैसा भीम गदाधर, जैसा भीम गदाधर तैसा लेखनीत दम, जैसा भीम गदाधर तैसा लेखनीत दम, दृढ आत्मविश्वासाने सोपे केले सारे काम. अष्टपैलू पार्था जैसा, पार्थ म्हणजे अर्जुन, अष्टपैलू पार्था जैसे अंगी गायन वादन. बोलून मला छान वाटलं. अष्टपैलू पार्था जैसे अंगी गायन वादन, कर्तव्याच्या प्रत्यंजेने लक्ष सत्याचं साधन.
अरे वा.
सहदेवा परिज्ञान परिणाम जाणे आधी, सहदेवा परिज्ञान परिणाम जाणे आधी, वृत्ती वैरागी ठेवून जगण्याची कला साधी, वृत्ती वैरागी ठेवून जगण्याची कला साधी. पाच पांडवांचे गुण अंगी धारत आहो कैसे, पाच पांडवांचे गुण अंगी धारत आहो कैसे, सर्व गुणांचे धनुष्य तुम्ही पेलत आहो कैसे.
हो, क्या बात. हा, केलं पाहिजे आता.
होडी दौलत नावाची, सगळ्यांची सैर झालेली आहे दौलतमध्ये, होडी दौलत नावाची सर्वांसाठी असे सज्ज, आणि कला कुंचल्याची करी सर्व मनावरी राज्य, कला कुंचल्याची करी सर्व मनावरी राज्य.
वा. त्यांची कोण आहे? होय काय?
कुंचला म्हणजे ब्रश.
बरं, हा, व्हेरी गुड.
आता नऊ रसे व्यक्तिमत्व, नऊ रसाने भरलेलं हे व्यक्तिमत्व, नऊ रसे व्यक्तिमत्व, नऊ कडव्यांचे काव्य,
हा.
वा वा वा.
अच्छा.
नऊ रसे व्यक्तिमत्व, नऊ कडव्यांचे काव्य, लाभे मित्र आम्हा पूर्व पुण्याईचे दिव्य, पूर्व पुण्याईचे दिव्य.
वा. क्या बात है, क्या बात.
आणि शेवटचं कडवं, नटरंगी कृपा घडो, कलाकार आहेत, नटरंगी कृपा घडो कलेसाठी श्वास वाढो, नटरंगी कृपा घडो कलेसाठी श्वास वाढो, दर वाढ दिवसाला आयुष्यात भर पडो, दर वाढ दिवसाला आयुष्यात भर पडो.
हो, म्हणून.
वाढदिवसाच्या.
बार बार दिन ये आए,
तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. ओहो. Happy birthday to you. आहा. Happy birthday to you.